सत्तेचा माज अखेर उतरला आणि सत्तेची मस्ती काय असते हे जनतेच्या पुढे चालत नाही. सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस नक्की चाललंय काय असा सवाल आता सर्वसामान्य नागरिक विचारू लागलेला आहे. अशातच फोडाफोडीच्या राजकारणामध्ये सरकार व्यस्त असतानाच यांचे मंत्री चांगलेच मस्तावलेत, ज्यामुळे सरकार अडचणीत येऊ लागलेलं आहे. या गोष्टी लक्षात येताच आता मात्र यांना ठोस कारवाई केल्याशिवाय पर्याय राहतच नाही. एकीकडे शिंदेचे मंत्री, दुसरीकडे अजित पवारांचे मंत्री, तर तिसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपचे मंत्री. कोणालाही कोणाचा ताळमेळ नाही. सर्व सत्तेत मस्त धुंदत नाहताना दिसत आहे. अशातच या ठिकाणी राज्याचा कारभार बघणारे देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आता कडक शब्दामध्ये सूचना दिलेल्या आहेत. थेट राजीनामाच मागितलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारची सूट दिली आणि तीच अंगलट येऊ लागलेली आहे. अशातच मंत्री हे अडकत गेले. संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, शिंदेच्या दोन्ही आमदार आणि मंत्र्यांनी चांगलंच त्यांच्या नाकी नऊ आणलं. अशातच अजित पवार तरी मागे कसे राहतील? अजित पवारांनाही अडचणीत आणण्यासाठी मंत्र्याचाच तेवढा हातभार लागला. होय, बातमी आहे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची. त्यांच्याचबद्दल प्रश्न विचारला म्हणून सूरज चव्हाण यांनी मारहाण केली. माणिकराव कोकाटे यांनी उत्तर देताना सांगितलं की ती ॲड मी स्किप करत होतो, मी गेम खेळत नव्हतो. खोटं बोल पण रेटून बोल. मात्र सर्वसामान्य शेतकरी आणि पत्रकार आवाज उठवणारच. अशाच गोष्टीमुळे माणिकराव कोकाटे यांचं पद गेलेलं आहे. या ठिकाणी कृषिमंत्री कशा प्रकारे विधानसभेमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आशेने माणूस इकडे बघतोय आणि मंत्री मात्र पत्त्यामध्ये मग्न आहे. एकीकडे बोलायचं स्किप करत होतो, अशा प्रकारची स्किप कोणते ॲड आपण करता का असा सवालही आता शेतकरी विचारू लागलेला आहेत. ज्या गोष्टीपासून आपण लांब राहिलं पाहिजे त्या गोष्टीला आपण पुढे घेऊन जातोय. पत्ते खेळायचे तर मंत्रिपद सोडा आणि अखेर मंत्रिपद गेलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी त्यांचा राजीनामा मागितल्याची चर्चा सध्या सुरू आहे. याचमुळे जंगली रमी पे आओ महाराज, आप घर पे जाओ ना महाराज अशी म्हणायची घटना आहे.